केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
सध्या राष्ट्रवादी आमदार अपात्रतेबाबत महत्त्वाची सुनावणी सुरू आहे. त्यातच राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी समर्थक आमदारांची बैठक घेतली. या बैठकीत कुठल्याही फॉर्मवर सह्या करू नका अशा सूचना अजितदादांनी आमदार, मंत्र्यांना दिल्या आहेत. त्यामुळे अजित पवार गट अलर्ट मोडवर आल्याचे बोलले जाते. राज्यसभा निवडणुकीचे बिगुल वाजले असून याचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. त्यानंतर अजित पवार गटाच्या आमदारांची उपमुख्यमंत्र्यांनी अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावर बैठक पार पडली. त्यात अजित पवारांनी आमदार, मंत्र्यांना कुणी कुठल्याही फॉर्मवर आणि पत्रावर सह्या करू नये अशा स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहे. सूचक, अनुमोदक होऊ नये असं सांगण्यात आलंय. मागील राज्यसभा निवडणुकीत राज्यात कशाप्रकारे काटे की टक्कर झाल्याचे पाहायला मिळाले होते. त्यामुळे या निवडणुकीत प्रत्येक मत महत्त्वाचे आहे. त्यामुळे ही काळजी घेण्यात येत आहे. राज्यसभेच्या 6 जागांसाठी निवडणूक होणार आहे. त्यात महायुतीकडून अजित पवार गटाला 1 जागा देण्यात येईल असं चित्र आहे. इतर 5 जागांवर भाजपासह शिवसेना लढवणार आहे. त्यामुळे 1 जागा कोण लढवणार आणि या निवडणुकीत काय खबरदारी घ्यायची या सूचना देवगिरी बंगल्यावरील बैठकीत देण्यात आल्या आहेत. निवडणुकीत दगाफटका होऊ नये यासाठी खबरदारी घेतली जात आहे. अजित पवार गटाकडून उमेदवार कोण असेल याबाबत येणाऱ्या काळात निर्णय घेतला जाईल असं सूत्रांकडून सांगण्यात आलंय. राज्यसभेच्या 27 फेब्रुवारीला होणाऱ्या निवडणुकीत मित्रपक्षाच्या मदतीने सर्व 6 जागा लढवण्याचा भाजपाचा विचार आहे. गेल्या वेळच्या राज्यसभा निवडणुकीप्रमाणे यावेळी देखील धक्कातंत्राचा अवलंब करण्याची रणनीती आखली जात असल्याचे खात्रीलायक सूत्रांनी सांगितलंय. मात्र याबाबत निर्णय पक्षश्रेष्ठींशी चर्चा करूनच होईल. सध्याच्या संख्याबळानुसार भाजपाला 3, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 1 आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 1 अशा 5 जागा महायुतीला तर 1 जागा महाविकास आघाडीला मिळू शकते. महाविकास आघाडीला दुसरी जागा निवडून आणण्यासाठी 15 मतांची गरज असेल तर भाजपाला तिसरी जागा जिंकण्यासाठी शिंदे गटाची मदत लागेल. स्वतःची चौथी जागा आणि महायुतीची सहावी जागा जिंकण्यासाठी भाजपाला मेहनत करावी लागेल. महायुतीत फूट पाडून काही मते मिळवल्यास ते भाजपाचे फार मोठे धक्कातंत्र असेल. आमचे प्रतिनिधी जाहेद काझींसह कयूम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.